हाय हॅलो नमस्कार, आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आणि आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज जाऊन सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ हा कंटिन्यू करा, स्टे ट्यून. आणि आत्ताच जस्ट थोडं थोडं असा पाऊस येऊन गेलेला आहे आणि पाऊस आल्यानंतर ना वातावरण खरंच खूप छान होतं. पण मी बाहेरचे गॅलरीतले कपडे आणायला विसरले आणि कपडे असे सगळे पूर्ण भिजले, कारण गॅलरीत सगळं पाणी आलं होतं सी. आणि छान वाटत होतं कारण मला पाऊस आलेला खूप आवडतो, त्यामुळे भारी वाटत होतं. आणि त्यामुळे ना पण काय सांगू, <laughs> आनंदीला आणायचा प्रॉब्लेम झाला नेमकाच एक दीडच्या नम दरम्यान पाऊस आला होता. तर तर मी बनवलेला आहे जुन्या शर्टपासून ऑर्गनायझर, कारण कपडे अशी व्यस्त पडतात इथं. आणि ह्यामध्ये अस्तर पण नाही लावलं मी, किंवा पुष्टा किंवा कॅनव्हास वगैरे पण काहीच नाही. जुना शर्ट होता, म्हटलं चला आता किती कपडे बसतात ते बघूया. मी अगोदर पण एक केले, ते तुम्हाला मी दाखवते. त्यात भरपूर असे कपडे बसलेले आहेत. सो एवढे असे सगळे पूर्ण असे कपडे बसलेले आहेत. हे पण ते शर्टचंच आहे. तर आता राहिलेले कपडे त्यात भरून ठेवते. तर एका पूर्ण ड्रॉवरमधले सगळे कपडे ह्याच्यात मी बसवलेले आहेत आणि पूर्ण अशी ह्याच्या बटन बसणं येतं, कारण की मी त्यात फुल कपडे भरलेले आहेत. एकदम असे तंतोतंत पॅक झालेला आहे आणि म्हणून मला हे <laughs> बटन बसत नाहीत. मी पूर्ण प्रयत्न केला, पण त्यातले काही कपडे काढले की बसते नाही आपोआप. पण आता बसवले आहेत तर राहून देते, काही अडचण नाही आहे. बाकीकडे एकदम असं मस्त बसलेलं आहे आणि हे पकडायला पण केलेलं आहे मी. छान असा वापर होतो आणि त्यांनी जागा पण वाचेन कपाटमध्ये, त्यामुळे आता ते पलीकडल्या कपाटामध्ये हे ठेवून देते, म्हणजे एक ड्रावर पूर्ण रिकामं होईल. उपवास असल्यामुळे मी आता खाते भाजलेल्या शेंगा. आणि पाऊस आता उघडलेला आहे, एक वाजत आले, आनंदीला पण घेऊन यायचं. तर काय आता आलेलं आहे मी आम्ही म्हणजे आनंदी मी जिमवरून. तर माझा तिसरा आज सोमवार, मंगळवार, बुधवार, I think आज बुधवारच आहे राईट. तर आज माझा तिसरा दिवस आहे, पण मला माझा मीच चेहरा माझा बारीक दिसतोय, असं काही नाही. तर चला आलेले आहे किचनमध्ये. आत्ता गरम पाणी, लिंबू पाणी घ्यायचं, त्यानंतर ब्लॅक कॉफी आणि त्यानंतर ना मग किचनमध्ये लागायचं स्वयंपाकाला. स्वयंपाकात बनवायचं आहे आज मटकी भाकरी.
तर उद्या आहे भावाचा उपवास, मेहंदी काढायची. तर आता आनंदीला मेहंदी काढली मगाशी रेणुकाताईला. माझ्या हातावर काही आहेच ऑलरेडी, त्यामुळे काही नाही. आणि जेवण वगैरे झालं, सगळं आवरले आता. तर आजच्या ब्लॉगची एंडिंग इथेच करते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनल आपल्या सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.